पन्हाळा पर्वतरांगा, धुक्यानं वेढलेले डोंगर आणि त्या उंच शिखरावर एक दिव्य स्थान, जिथं भक्तीचा सागर उसळतो. हेच आहे ज्योतिबा मंदिर, कोल्हापूर. सुमारे तीन हजार एकशे चोवीस फूट उंचीवर वाडी रत्नागिरीजवळ हे मंदिर वसलं आहे. इथे विराजमान आहेत ज्योतिबा महाराज, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या ज्योतीतून जन्मले. लोक त्यांना म्हणतात महालक्ष्मीचा भाऊ, कारण ते करतात दुष्टांचा नाश आणि धर्माचं रक्षण. हे मंदिर कोल्हापूरच्या वायव्येस अठरा किलोमीटर अंतरावर आहे. परंपरेनुसार मूळ केदारेश्वर मंदिर कराडजवळील किवल गावातील नवजी सयाजी, ज्यांना केदार बाबा म्हणूनही ओळखले जाते, यांनी बांधले होते. सतराशे तीसमध्ये राणोजी शिंदे यांनी त्या जागी सध्याचे ज्योतिबा मंदिर बांधले. देवळांकडे जाताना प्रथम मराठा शैलीतील भव्य दगडी प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर पायऱ्या उतरताच तीन देवळांचा समूह दृष्टीस पडतो. या तीन देवळांच्या मध्यभागी केदारलिंगाचे मुख्य देवालय आहे. या मूळ देवालयाचे बांधकाम ज्योतिबा भक्त किवळ गावच्या नावजी साळुंखे पाटलांनी, संत नावजीनाथ, केलेले आहे असे म्हणतात. सतराशे तीसमध्ये राणोजीराव शिंदे यांनी या जागी हल्लीचे देवालय बांधले. हे देऊळ सत्तावन्न फूट लांब, सत्तेचाळीस फूट रुंद असून त्याच्या शिखराची उंची सत्याहत्तर फूट आहे. या देवळाशेजारी केदारेश्वराचे देवालय आहे. या देवालयाचे बांधकाम अठराशे आठमध्ये दौलतराव शिंदे यांनी केलेले आहे. या देवळाची लांबी अठ्ठेचाळीस फूट असून रुंदी बावीस फूट आहे. शिखर एकोणनव्वद फूट उंच आहे. केदारेश्वर देवळासमोर दोन पाषाणाचे नंदी आहेत. येथे असलेल्या रामलिंग मंदिराचे बांधकाम सतराशे ऐंशीमध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी केलेले आहे. या मंदिराची लांबी तेरा फूट, रुंदी तेरा फूट असून शिखर चाळीस फूट उंच आहे. या देवळाजवळ चोपडाई देवीचे मंदिर असून या मंदिराचे बांधकाम सतराशे पन्नासमध्ये प्रीतीराव चव्हाण हिम्मत बहादूर यांनी केलेले आहे. कोल्हापूर परिसरातील मंदिराच्या शिखरांप्रमाणेच येथील मंदिरांच्या शिखरांची रचना आहे. यादवकालीन वास्तुशैलीत थोडा फरक करून मराठा कारागिरांनी या शिखरांचे बांधकाम केले. या शिखरांवर तळापासून वपर्यंत रथपट्ट पद्धतीची साधी नक्षी आहे. येथील मंदिर हेमाडपंती पद्धतीची असून तत्कालीन मराठा वास्तुशैलीचा प्रभाव येथे आढळतो. या मंदिराच्या बांधकामाकरिता याच डोंगरात सापडणाऱ्या काळ्या बेसॉल्ट दगडांचा वापर करण्यात आलेला आहे.
या देवालयाच्या प्रांगणात पारंपरिक दगडी दीपमाळ आहेत. ज्योतिबाची मूर्ती काळ्या घोटीव पाषाणात घडविलेल्या या चतुर्भुज मूर्तीच्या हातात खड्ग, पानपात्र, डमरू व त्रिशूळ आहे. प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्याकरता अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्याचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला, म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदोदित माझ्यावर असू दे. म्हणून ज्योतिबाचे मंदिर कोल्हापूरच्या दिशेला दक्षिणाभिमुख आहे.
असेच अनोखे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.